नमस्कार, मी इस्लामपूरवरून आलेलो आहे. मी आता जे आंबा महोत्सव पाहिला तर आम्हाला खूप आनंद झाला की भरपूर व्हरायटी आम्हाला पाहायला मिळाली आणि ते जे आम्ही अजून पाहिले नव्हते ते सुद्धा वेगवेगळे आंबे आता पाहिले आणि आम्हाला आनंद होतोय की आम्ही डायरेक्ट रत्नागिरीचा आंबा इथं घेतलेला आहे, रत्नागिरी हापूस. तो आम्ही जाऊन आणण्यापेक्षा इथे आम्हाला इथं मिळाला तो आनंद आहे. आणि मी इस्लामपूरकरांना आणि सांगलीकरांना सांगतो की अवश्य इथं भेट द्या, आपल्याला खूप आनंद होईल आणि आपल्याला चांगल्या व्हरायटी आपल्याला बघायला मिळतील आणि आपल्याला आंब्याचा आस्वाद घेता येईल.
हा, आम्ही इस्लामपुरातून आलोय आणि इथून आम्ही सेंद्रिय आंबा घेतला. शेतकऱ्यांनी सेंद्रिय उत्पादनं वापरून हा आंबा तयार केलाय, पिकवलाय. त्यामुळे ह्या आंब्याची टेस्ट खूप छान आहे आणि सर्वांनी हा आंबा खरेदी करावा ही मी विनंती करते.
तिथे अनेक प्रकारचे आंबे होते. हो. ते नाही पाहिले, पण खूप प्रकार आहेत. खूप छान वाटलं. गाडगी आंबा बघितला, खूप मोठा होता की जो आम्ही पहिल्यांदा बघितला. आंबा महोत्सव मध्ये सगळ्यांनी यावा आणि इथला आंबा विकत घ्यावा. इथे खूप छान आंबे आहेत आणि ते डायरेक्ट शेतकऱ्यांकडूनच आलेले आहेत.